मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहमदपूरच्या प्रशासकीय इमारतीसमोर. मध्यवर्ती जी प्रशासकीय इमारत आहे अहमदपूरमधील, तिथे समोर आहे. आणि आपण जी मालिका चालवत आहोत ती या प्रशासकीय इमारतीमध्ये असंख्य कामं ही अपूर्ण आहेत, ती पूर्ण केलेली नाहीत आणि बोगस आहेत. आता आज या मालिकेचा पुढला भाग आम्ही आपल्यासमोर करत आहोत. एकीकडं लातूर जिल्ह्याचं जे पर्यावरण आच्छादित क्षेत्र आहे ते अतिशय कमी आहे आणि कमी असताना जे कुठल्या इमारतीचा बांधकाम परवाना दिला जातो त्यावेळेस त्या इमारतीच्या परिसरात वृक्षाची लागवड करावी अशी एक आट बांधकाम परवाना देत असताना नगरपालिका प्रशासनाकडून त्या बांधकाम परवान्यामध्ये घातलेली जात असते. आता या कार्यालयाच्या ज्या प्रमुख आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे या नगरपालिकेच्या प्रशासकसुद्धा आहेत. परंतु या गुत्तेदारांनी या परिसरामध्ये असलेले अहमदपूर शहरातील जुनी माणसं किंवा ज्यांनी हा परिसर पाहिलेला आहे ते निश्चित सांगू शकतील की या ठिकाणी असलेले तहसीलदार संभाजी अडकुणे साहेब यांनी मोठ्या प्रमाणात वृक्षाची लागवड केली होती. जिथं ही प्रशासकीय इमारत आहे तिच्या पाठीमागे 101 चिंचेची झाडं होती, ज्याची कत्तल या बांधकामाच्या निमित्तानं करण्यात आली. ठीक आहे, विकासाच्या कामामध्ये झाडं ही काढावे लागतात मध्ये आले तर हे आपण समजू शकतो, पण त्या ठिकाणी वृक्षाची लागवड ही मात्र केलेली नाही. पर्यावरण दिनाच्या निमित्तानं वागणी दाखल या कार्यालयाच्या समोर ही 5 झाडं लावलेली आहेत. ती एकदा मृत झाली होती आणि पुन्हा नव्यानं तिचं रोपण करण्यात आलेलं आहे. म्हणजे एकीकडं धाराशिवसारख्या जिल्ह्यामध्ये 15 लाख वर्षाची लागवड केली जाते आणि तिथल्या प्रशासकीय इमारतीमधले बांधकाम परवान्यामधील अटीचं सरळ सरळ उल्लंघन केलं जातं. या परिसरामध्ये भरपूर जागा आहे, तिथं वृक्षारोपण करायला पाहिजे होतं संबंधित गुत्तेदारानं किंवा यंत्रणेनं, पण ते केलं नाही. पर्यावरण ही फक्त कागदोपत्री दाखवायची बाब आहे. अहमदपूर नगरपालिका ही शहरामध्ये 25,000 झाडं लावण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. नव्हे तर त्याबरोबर मोठ्या प्रमाणात खर्चही अहमदपूर नगरपालिकेकडून केला जात आहे. आणि ज्या प्रशासक आहेत त्यांच्या कार्यालयासमोर झाडाच्या बाबतीत ही वनवा उदासीनता आपणाला दिसून येत आहे. यावरून फक्त पर्यावरणाचा कसा कागदी मेळ घातला जातो आणि नियमाचं कसं उल्लंघन केलं जातं याचं ही प्रशासकीय इमारतीसमोरील हे दृश्य किंवा लावण्यात आलेल्या झाडाचं उदाहरण आपल्यासमोर मूर्तिमंत रूपात समोर उभा आहे. यावरून आपण पर्यावरणप्रेमी नागरिकांना निश्चितच दुःख होणं साहजिक आहे. म्हणून त्यांच्याकडून ही मागणी होत आहे की या प्रशासकीय इमारत बांधताना बांधकाम परवान्यातील ज्या अटीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे त्याच्याविरुद्ध कारवाई करून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षाची लागवड करून लातूर जिल्हा जो वृक्षाच्छादित क्षेत्रामध्ये मागे आहे तो पुढे नेण्यासाठी, पर्यावरण वाढ रक्षण करण्यासाठी प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी भूमिका नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. नव्हे तर वृक्षप्रेमीकडून अशी मागणी होत आहे की या प्रशासकीय इमारतीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झाडं लावण्यात यावी, ज्यामुळं इथे येणाऱ्या नागरिकांनाही बसण्याची सोय होईल आणि पर्यावरणाचं रक्षण होईल अशी भूमिका आम्ही DDM news चॅनलकडे काही पर्यावरणप्रेमींनी मांडल्यामुळं हा प्रशासकीय इमारतीसमोरील मालिका एका नवीन कृतीने आम्ही आमच्या DDM news चॅनलच्या दर्शकासाठी घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद.